या प्रकरणी अखेर नव्या एसआयटीची स्थापना करण्यात आली आहे... सर्वोच्च न्यायालयाच्या निर्देशानुसार पोलीस महासंचालकांकडून एसआयटीची ही स्थापना करण्यात आली आहे... मीरा भाईंदर, वसई विरार पोलीस आयुक्तालयाचे अतिरिक्त पोलीस आयुक्त दत्तात्रय शिंदे एसआयटीचं नेतृत्व करणार आहेत आणि यात मीरा भाईंदर, वसई विरार पोलीस आयुक्तालयाचे सहाय्यक पोलीस आयुक्त उमेश माने यांच्यासह स्थानिक पोलीस त्याचप्रमाणे नवी मुंबई पोलिसांचा देखील समावेश असणार आहे... तेवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस मध्ये मुंब्र्याजवळ अक्षय शिंदेचा एन्काऊंटर झाला होता... या प्रकरणी अखेर नव्या एसआयटीची स्थापना करण्यात आली आहे... सर्वोच्च न्यायालयाच्या निर्देशानुसार पोलीस महासंचालकांकडून एसआयटीची ही स्थापना करण्यात आली आहे... मीरा भाईंदर, वसई विरार पोलीस आयुक्तालयाचे अतिरिक्त पोलीस आयुक्त दत्तात्रय शिंदे एसआयटीचं नेतृत्व करणार आहेत आणि यात मीरा भाईंदर, वसई विरार पोलीस आयुक्तालयाचे सहाय्यक पोलीस आयुक्त उमेश माने यांच्यासह स्थानिक पोलीस त्याचप्रमाणे नवी मुंबई पोलिसांचा देखील समावेश असणार आहे... तेवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस मध्ये मुंब्र्याजवळ अक्षय शिंदेचा एन्काऊंटर झाला होता...